मलबद्धता मलावरोध. पाचकरसाने अन्नाचे पचन पूर्ण झाले तर मलावरोध मलबद्धता होण्याचे कारणच उरत नाही. परंतु पाचकरसाने जर अन्नाचे पचन अपूर्ण राहिले तर अन्न पचण्याऐवजी फेसाळते व आतड्यांत वायू उत्पन्न होऊन पोटात गडगडते. अन्न फेसाळल्यानंतर कुजण्याची क्रिया सुरू होते. हे फेसाळलेले वा कुजलेले अन्न मोठ्या आतड्यातून गुदद्वारावाटे बाहेर न पडले तर आतड्याची आग होते. मलाचे खडे बनतात व मलावरोध होतो. मलास अगर सरलेल्या वायूस घाण असते. न पचणारे पदार्थ नेहमी खाणे, अन्न अर्धवट चावणे, वेळच्या वेळी न खाणे यामुळे पचनेंद्रियांना असे अन्न पचविण्याला ताण पडतो व त्यामुळे पचन अपूर्ण राहते व मलबद्धता किंवा मलावरोध होतो. जुनाट अतिसार, वारंवार जुलाबाचे औषध घेणे, शौचास लागले असता वेळीच न जाणे, पाणी कमी पिणे, व्यायाम मुळीच न करणे यामुळेही हा विकार होतो. तसेच पंडुरोग, तापानंतरचा अशक्तपणा वगैरेमुळेही मलावरोध होतो. शौचास साफ होत नाही, केव्हा केव्हा मुळीच होत नाही. पोटात ढवळते, गडगडते. वारा सरला तर त्यास घाण असते. पोटात दुखते. वारा सरला नाही तर घाण ढेकर येतात. मलाचे खडे बनतात. शौचास साफ झाली नाही की अन्नद्वेष होतो. मळमळते, केव्हा केव्हा उलटी होते. शौचास झाले की पोटात दुखणे, मळमळणे, पोटातले गडगडणे वगैरे थांबते. औषध: सोनामुखी 50 ग्राम, सैंधव पाव ग्राम, पादेलोण पाव ग्राम, हरडे 50 ग्रॅम या सर्वांचे वस्त्रगाळ चूर्ण करून 1 चमचा चूर्ण रात्री झोपताना गरम पाण्याबरोबर द्यावे. काळा बोळ, टांकणखार, सैंधव व जवखार ही सर्व सारखी घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करून कोरफडीचे रसात भिजवून त्याच्या गोळ्या कराव्या. सकाळ संध्याकाळ एक एक गोळी गरम पाण्याबरोबर द्यावी. हरडे, बेहडे, आवळकाठी, सैंधव, सोनामुखी ही सर्व सारखी घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे. यालाच पंचस्कार चूर्ण असे म्हणतात. झोपतेवेळी त्यातील 2 चमचे चूर्ण गरम पाण्याबरोबर द्यावे. समुद्रफेस, सैंधव, पादेलोण, सज्जीखार, टांकणखार, हरडेदळ, पिंपळी, सुंठ, वावडिंग प्रत्येकी 6 चिमूट व आम्लवेतस 4 चिमूट घेऊन त्यात सर्वांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे व त्याच्या गोळ्या कराव्या. सकाळ संध्याकाळ एक एक गोळी गरम पाण्याबरोबर द्यावी. मलाच्या गाठी बनून मल बाहेर पडत नाही अशा वेळी शौचास होण्यासाठी एनिमा देणे. गुदद्वाराला तेल लावावे, साबण लावला तरी चालेल.